नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र गोविंद आजबे, STV farming या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज विषय घेऊन आलेलो आहे की हे जे पाठीमागं बघता शेतकरी मित्रांनो, ऊस लागण ऊस होता आणि तुटून गेलेला आहे शेतकरी मित्रांनो. ह्याच्यामध्ये चांगला फुटवा आणण्यासाठी आणि तूट होऊन जर द्यायची नसेल शेतकरी मित्रांनो, आणि आपल्याला जसं लागणीला आवरेज आलं आहे त्याचप्रकारे जर खोड्या पिकामध्ये आवरेज काढायचं असेल शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने मी सांगत तसं नियोजन करा. 100% तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो, त्याच्यामध्ये तूट होणार नाही किंवा चांगले फुटवे येतील. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर कोणत्याही खोट्या प्रकारची माहिती भेटणार नाही किंवा दिली जात नाही शेतकरी मित्रांनो. तर काय करायचं आहे तुम्हाला, सर्वात पहिल्यांदा ज्यावेळेस ऊस तुटून जातो, लागणीचा ऊस असतो आणि ते तुटून जातो शेतकरी मित्रांनो, आणि तुटून गेल्याच्या नंतर तुम्हाला तात्काळ जे काम करायचे ते तुम्हाला सांगणार आहे शेतकरी मित्रांनो. आपण जर तुम्ही जर पाचट फुकून देत असताल किंवा जाळून टाकत असताल तर तुम्ही लवकरात लवकर जाळून टाकणे ऊस तुटून केल्याच्या नंतर, नाही तर शेतकरी मित्रांनो तुम्ही जर ऊसाची पाचट जाळीत नसताना किंवा एकाड एक दाबीत असताना किंवा तशी ठेवीत असताना तर त्याला शेतकरी मित्रांनो तुम्ही एकाड एक दाबीत असताना तर लवकरात लवकर दाबून घ्यायची एकाड एक पाचट, आणि त्याच्यामध्ये होईन तितकं लवकर तुम्हाला शेतकरी मित्रांनो पाणी द्यायचं आहे. पहिलं काम जे आहे शेतकरी मित्रांनो, होईन तितकं लवकर पाणी द्यायचं आहे. जर तुम्ही पाचट फुकून दिली असली तर लवकरात लवकर फुकून देणे आणि लवकरात लवकर त्याला पाणी देणे शेतकरी मित्रांनो सर्वात महत्त्वाचं काम आहे शेतकरी मित्रांनो. जर पाणी लवकर दिलं तर तुम्हाला काय म्हणजे त्या ऊसामध्ये बुरशी लागणार नाही. बुरशी कशामुळे लागत असते शेतकरी मित्रांनो, हे जी बुडा असते तर खोडा पिकाची जी खालची बुडा असतात तर त्यामध्ये साखरेचं प्रमाण जास्त असतं. साखरेचं प्रमाण जास्त झाल्यामुळं काय होत असतं शेतकरी मित्रांनो, आणि तुम्ही जर लवकर पाणी नाही दिलं तर शेतकरी मित्रांनो त्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण अतिशय जास्त वाढतं आणि ते त्याला बुरशीचं प्रमाण त्याच्यामध्ये जास्त प्रमाणात वाढतं, बुरशी जास्त प्रमाणात लागते आणि बुरशी जर लागली तर ते फुटवा करत नाही शेतकरी मित्रांनो. त्याच्यामुळे काय होतं आहे की जे बेटा असतात ते मरून जाते शेतकरी मित्रांनो आणि ती तुट होत असते शेतकरी मित्रांनो. त्याच्यामुळे काय करायचं, होईन तितकं लवकर पाचट फुका किंवा एकाड एक करा, पण लवकरात लवकर पाणी द्या शेतकरी मित्रांनो. सर्वात महत्त्वाचं काम पाणी द्यायचं आहे. हे पाणी दिल्याच्या नंतर, पहिलं पाणी दिल्याच्या नंतर शेतकरी मित्रांनो ऊस जे आहे तर फुटवे करायला लागेल आणि लवकर पाणी दिलं फुटवे जोपर्यंत चांगल्या प्रकारे फुटवा करत नाही शेतकरी मित्रांनो, म्हणजे 1-1.5 फुटाचा ऊस होत नाही आहे. म्हणजे ऊस जे आहे तर शेतकरी मित्रांनो हे बघता तुम्ही 1-1.5 फुटाचा ज्यावेळेस ऊस होईल शेतकरी मित्रांनो त्याच्या वेळेस त्याच्यामध्ये दुसरी मेहनत करायची, तोपर्यंत मेहनत करायची नाही शेतकरी मित्रांनो. जर तुम्ही <clears throat> ऊस तुटून गेला, पाचट फुकून दिली आणि लगेच लगेच जर तुम्ही मेहनत केली शेतकरी मित्रांनो तर ऊस पातळ फुटतोय. कारण त्याचं काय आहे की ज्याचा पहिला जी जारवा असतो शेतकरी मित्रांनो ते तुटल्याच्या नंतर काय होतं आहे, ते तुटल्याच्या नंतर नवीन जारवा फुटायला त्याला टाईम लागत असतो, गारव्याचे दिवस असते शेतकरी मित्रांनो हे. त्याच्यामुळं काय करायचं आहे की त्याच्यात कोणचीही मेहनत करायची नाही.
मेहनत कधीपर्यंत करायची नाही, ज्यावेळेस फुटवा करीन ऊस त्याच वेळेस मेहनत करायची, तोपर्यंत ऊसात मेहनत करायची नाही शेतकरी मित्रांनो. ज्यावेळेस ऊस 1, 1.5, 2 फुटाचा ऊस होईल त्यावेळेस चांगल्या प्रकारे मेहनत करून घ्या शेतकरी मित्रांनो. त्याला मोगडा पाळी करा आणि त्यावेळेस माती लावा ज्यावेळेस फुटवा करीन त्यावेळेस. आणि जर तुम्ही जर लवकरात लवकर म्हणजे ऊस तुटून गेला, पाचट फुकून दिली आणि मेहनत जर केली आणि पाणी दिलं तर त्याला उशीर लागतो किंवा ऊस पातळ फुटतो शेतकरी मित्रांनो. त्याच्यामुळे काय होतं की ॲव्हरेजमध्ये तुमचा जर ऊस पातळ फुटला तर ॲव्हरेजमध्ये घट होऊ शकते आणि तूट झाल्याच्यानंतर बी घट होते शेतकरी मित्रांनो. त्याच्यामुळे सर्वात सर्वात पहिल्यांदा काय काम करायचं आहे की पाचट फुकून द्या किंवा एक दावा, पण पहिल्यांदा पाणी द्या. त्यानंतर त्याला एक <clears throat> 15-20 दिवस किंवा महिना त्याला वेळ द्या. चांगला फुटल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मेहनत करा शेतकरी मित्रांनो. आणि मेहनत केल्याच्यानंतर ज्यावेळेस मोगडा पाळी करायची त्याच वेळेस माती लावताना त्याला खत चांगल्या प्रकारे युरिया, पोटॅश आणि जे काय तुम्ही 10-26 26 दुसरं काय देतात शेतकरी मित्रांनो ते देऊन टाका आणि पाणी चालू करा शेतकरी मित्रांनो. तितकं मेहनत झाल्याच्यानंतर व्यवस्थित शेतकरी मित्रांनो कोणत्याही प्रकारचं तूट होणार नाही किंवा ॲव्हरेजमध्ये घट होणार नाही. अशा प्रकारे तुम्ही नियोजन केलं तर ही होती आजची माहिती शेतकरी मित्रांनो. कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.